नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या युगात मालिकांमध्ये वेगवेगळी रंजक वळणं आणली जातात. असंच एक रंजक वळण स्टार प्रवाहवर सुरू असलेल्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आणलं होतं. पण नेमकं याच वळणावर चूक झाली आणि ती नेटकऱ्यांनी हेरली. तर या मालिकेचा हा सीन पोस्ट करत त्यावर भन्नाट कमेंट्स करून धमाल उडवली जात आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवर गेल्या आठवड्यात ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा महासंगम दाखवण्यात येत होता. तर या महासंगममध्ये मधुभाऊंच्या जीवाला धोका असल्याने सायली मधुभाऊंना काही दिवस जानकीकडे राहायला पाठवते. पण ऐश्वर्यामुळे ही माहिती महिपतपर्यंत पोचते. महिपत मधुभाऊंचा माग काढतो आणि त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी गुंडांना पाठवतो. पण ऐनवेळी मधुभाऊंना वाचवण्यासाठी जानकी मध्ये पडते आणि तिच्या हाताला गोळी लागते. हा थरारक सीन पाहून प्रेक्षक धास्तावले होते. त्यानंतर जानकी बेशुद्ध पडते. त्यानंतर ऋषिकेश तिला घेऊन डॉक्टरांकडे जातो. पण त्यानंतर घडलेली एक चूक काही प्रेक्षकांच्या नजरेतून सुटली नाही. नेमकी तीच प्रेक्षकांनी हेरली. सध्या मालिकेत ही चूक सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. तर झालं असं की जानकीच्या हाताला गोळी लागल्यानंतर डॉक्टर तिची मलमपट्टी करतात. पण डॉक्टरांनी ब्लाऊजच्या वरच मलमपट्टी केल्याचा सीन मालिकेत दाखवण्यात आला आहे. हा अजब सीन पाहून नेटकऱ्यांना हसू आवरलं नाही. बरं का, आमच्याकडे जखमेवर मलमपट्टी करतात, कोणता डॉक्टर ब्लाऊजच्या वर थेट मलमपट्टी करतो? हा कोरोनातला डॉक्टर दिसतोय. एक जण म्हणतोय ते वेडे नाहीत आणि आपण मालिका बघणारे अति दीडशाणे आहोत. अशा बऱ्याचशा कमेंट सध्या व्हिडिओच्या आणि फोटोच्या खाली पाहायला मिळतात. तर तुम्हाला या सीनबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.